आंतरराष्ट्रीय दर्जाच्या अत्याधुनिक गोल्ड टंच मशीनसाठी प्रसिद्ध फिशर इंडिया कंपनी. गलाई व ज्वेलर्स व्यावसायिकांना आवश्यक असणाऱ्या आधुनिक सोन्याच्या तपासणी मशीनची म्हणजेच टंच मशीनची निर्मिती करून त्यांनी गोल्ड क्षेत्रात नवी ओळख निर्माण केली आहे. गलाई बांधवांच्या प्रगतीसाठी शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था आणि फिशर इंडिया कंपनी यांच्यात झाला ऐतिहासिक सामंजस्य करार. या कराराअंतर्गत शिवप्रताप मल्टीस्टेटच्या माध्यमातून फिशर इंडियाचे अत्याधुनिक सोने तपासणी मशीन खरेदीसाठी मिळणार आहे आर्थिक सहाय्य. संस्थापक स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे यांची दूरदृष्टी, गलाई बांधवांना संस्थेच्या माध्यमातून भक्कम आर्थिक पाठबळ मिळावे ही दूरदृष्टी आज प्रत्यक्षात उतरली आहे. या कराराच्या निमित्ताने एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली.
जर मी पत्ता बदललेला आहे तर उत्तर, तुम्ही नवीन पत्ता संस्थेला लगेच कळवला पाहिजे.
या विचारमंथनातून पुढील वाटचालीचे दिशानिर्देश ठरले गेले. या करारासाठी मार्गदर्शन केले संस्थेचे चेअरमन माननीय शेखर साळुंखे यांनी. तसेच उपस्थित होते माननीय विठ्ठलराव साळुंखे, फिशर इंडियाचे अधिकारी श्री भारत पाटील आणि श्री राकेश कुमार भान.
शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था आणि फिशर इंडिया कंपनी यांच्या दरम्यान आज सामंजस्य करार झाला. कंपनीच्या वतीने राकेश सर, भरत सर, त्याबरोबरच संस्थेचे सर्व पदाधिकारी आज उपस्थित आहेत. माननीय प्रताप शेठदादा साळुंके यांनी गलाई व्यवसायाचं खरं तरी सर्व गलाई व्यवसायांना व्यवसायात प्रगती व्हावी यासाठी सातत्यानं प्रयत्न केले. संस्थेची स्थापनाच मुळे या सर्व गलाई व्यवसाय व्यावसायिकांनी एकत्र येऊन केली आणि जो उद्देश होता कला व्यावसायिकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा, तो उद्देश खऱ्या अर्थानं आज एका टप्प्यामध्ये आलेला आहे आणि आपण तो उद्देश साध्य करतो असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. एकदा प्रताप शेठदादांचं म्हणणं होतं, ज्यावेळेला आपली संस्था काढली त्यावेळेला माझ्या गलाई व्यावसायिकांना अडीअडचणीच्या काळात ही संस्था मदतीला आली पाहिजे, त्यांचे पैसे सुरक्षित राहिले पाहिजेत, त्यांच्या व्यवसायवाढीसाठी आपण मदत करता आली पाहिजे, या दृष्टीने आपण सातत्यानं गलाई व्यावसायिकांना अर्थसहाय्य करत असतो. आणि आज आपण सर्व गलाई व्यवसाय हा आता नवीन मॉडर्नायझेशनमध्ये चाललेला आहे, टेक्नॉलॉजी बदलत आहे. अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं सर्व गलाई व्यावसायिकांना आता टंच मशीनची गरज पडलेली आहे. आणि फिशर ही जर्मनीची अतिशय नामवंत कंपनी आहे, ज्याचा भारतामध्ये सर्वात जास्त सेल होतो, सर्व्हिस चांगल्या पद्धतीची दिली जाते. आणि आज हा खरोखरच आम्हाला अभिमान वाटतो या कंपनीबरोबर आम्ही करार करत आहे. आणि ह्या कराराच्या निमित्तानं आम्ही दोघं मिळून खरं तर सर्व गलाई व्यावसायिकांना या मशीन पुरवठा करणार आहोत. अर्थसहाय्याची जबाबदारी आमची आहे आणि बाकी सर्व्हिस देणे, त्यांचं मेंटेनन्स पाहणे याची जबाबदारी कंपनी घेणार आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही दोघं एकत्रित येऊन हा व्यवसाय करत असताना किंवा ही प्रक्रिया पार पार पाडत असताना मला आनंद होत आहे. या निमित्तानं गलाई व्यावसायिकांना निश्चितच त्यांच्या व्यवसायात आधुनिक करण आणता येईल, त्याबरोबरच जे उद्योग जसा बदलत चाललेला आहे त्या बदलाचा स्वीकार या निमित्तानं त्यांना करता येईल. त्यामुळे अतिशय कमी व्याजदरात चांगल्या सेवा घेऊन आम्ही गलाई व्यावसायिकांना ही सुविधा सुरू केलेली आहे, ज्याची सर्व माहिती आपल्याला आमच्या संपर्क आमच्या संस्थेशी संपर्क केल्यावर आपल्याला मिळेल. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ही स्कीम राबवायची आहे. सर्व गलाई व्यावसायिकांना मी या निमित्तानं आवाहन करेन, आपण जास्तीत जास्त लोकांनी आमच्याशी संपर्क करावा आणि जास्तीत जास्त लोकांनी मशीन खरेदी करावी. बाकी सर्व आपला व्याजदराच्या बाबतीत असेल, आपल्याला विविध सेवा, विक्री पश्चात सेवा या बाबतीत निश्चिंत राहावं अशी या निमित्तानं मी आपल्या सर्वांना आवाहन करेन. आणि मी राकेश सरांना विनंती करेन आपण पण कंपनीच्या वतीने दोन शब्द बोलावेत.
Thank you. आज फिशर इंडिया और शिवप्रताप मल्टी स्टेट कोऑपरेटिव सोसाइटी के बीच एक एग्रीमेंट हुआ है. बेसिकली आइडिया ये है कि जो हमारे गलाई बंधु है, जिनको क्रेडिट के लिए कभी काफ़ी अड़चने आती थी पहले, तो वो काफ़ी दिनों से हम सुन रहे थे उनसे. तो हमने एक शिवप्रताप जी से यहाँ पे एक रिक्वेस्ट किया था कि आप हमारे साथ एक बार जुड़ के ये एक क्रेडिट थोड़ा सा पास ऑन कीजिए हमारे कस्टमर्स को, जो काफ़ी अपने व्यवसाय में बढ़ना चाहते हैं, अपनी टेक्नोलॉजी अपग्रेड करना चाहते हैं. तो आज मेरे को बहुत खुशी हुई है कि आज हम फाइनली एक एग्रीमेंट कर पाए हैं, जिसकी वजह से हमारे जितने भी गलाई बंधु हैं अक्रॉस the India, उनको ये क्रेडिट सोसाइटी फैसिलिटी पॉसिबल हो जाएगी यहाँ से. बाकी फिशर की ओर से मैं उनको आश्वासन, तो वो तो पता ही है उनको कि सर्विस एंड बाकी जो टेक्निकल स्पेसिफिकेशंस है वो उसके लिए तो हम ऑलरेडी काफ़ी अपने गलाई बंधु के साथ जुड़े हुए हैं, तो वो कंटिन्यू रहेगी. प्लस ये एक एडिशनल जो एक रिक्वेस्ट था या जिसकी वजह से वो मशीन काफ़ी लोग नहीं ले पा रहे थे, तो उससे एक एक बहुत बड़ा एडवांटेज उनको मिल जाएगा. तो दोनों साइड से हम आपको सपोर्ट करेंगे, चाहे हमसे आप संपर्क कर दीजिए, हम आपको प्रॉपर इनका यहाँ का डिटेल्स प्रोवाइड करेंगे या आप डायरेक्टली इनसे संपर्क करके ये लोन फैसिलिटी प्रोवाइड कर सकते हैं। तो आज के डेट में हमारे बहुत खुशी हुई है एंड मैं शिवप्रताप सोसाइटी के सभी एम्प्लॉयज़ या जहाँ पे जितने भी उन्होंने इसके लिए हमारे को प्रोत्साहन दिया है, प्लस उसके लिए एग्रीमेंट आज जो है उसके लिए धन्यवाद।
Thank you.
Thank you.
गलाई बांधवांच्या प्रगतीसाठी शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था आणि फिशर इंडिया, एक विश्वास, एक प्रगतीचा मार्ग.